शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आणि इथं आपण फवारणी चालू आहे आणि फवारणीमध्ये आपण फक्त प्रोफेनोफॉस 50%वालं 40 मिली 15 लिटर पाण्यात टाकून आपण फवारणा चालू आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली जी व्हरायटी आहे ही आहे बलदेव 47 सुपर, म्हणजे ही पेरणीला पण चालते, टोकनला पण चालते. मागच्या वर्षी ज्या व्हरायटी होत्या ते फक्त आपण सोयाबीन बलदेव 47 टोकनचं आणि पेरणीचं वेगळं होतं, परंतु यावर्षी आपण पेरणीला आणि टोकनला पण चालणारीच व्हरायटी घेतलेली आहे आणि ही पेरणी केली आहे. ही व्हरायटी आहे सुपर. त्या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे मध्यम, भारी, हलक्या कुठल्याही जमिनीमध्ये येते. अंतर 1.5 फूट 15 इंचापासून चालते 2.5 फुटापर्यंत आणि व्हरायटी एकदम जबरदस्त बसलेली आहे. आणि सध्या हिची हाईट जी आहे ही हाईट साधारणतः 1 फुटाच्या वर आहे बघा. आणि थोडं आपण दाट पेरलं आहे, दाट म्हणजे मिडियमच आहे. एकरी साधारण इथं 22 किलो बियाणं टाकलं आहे आपण, 20 किलो टाकलं तरी चालते. त्याच्यामुळं व्हरायटी एकदम जबरदस्त असल्यामुळे उतारे पण चांगले येतात. आताच्या फवारणीमध्ये आपल्याला कुठल्या प्रकारचं फक्त पानं खाणारी अळी जाणवली आपल्याला, बाकी बुरशीचा अटॅक जाणवला नाही. तरी पण M45 आपण टाकावं लागत होतं, परंतु आपली URUB प्रक्रिया असल्यामुळे कुठल्या प्रकारचा नजर द्यायची गरज नाही. त्यासाठी आपण फक्त पानं कातरणारी अळी असल्यामुळं अशा प्रकारची म्हणूनच आपण फक्त प्रोफेनोफॉस इथं घेतलेलं आहे. बाकी कुठल्या प्रकारचं औषधी वगैरे कीटकनाशक बुरशीनाशक जे आहे ते बुरशीनाशक घेतलेलं नाही किंवा दुसरी कीटकनाशकसुद्धा मिक्स केली नाही. फक्त प्रोफेनोफॉस घेतला आपण 40 मिली 15 लिटर पाण्यात टाकून आणि प्लॉट एकदम जबरदस्त बसला आहे. अंतर पण पॅक झालं, थोडं राहिलं. आणि एकरी आपण याला फक्त DAP एक गोणी दिलेली आहे अशा प्रकारे, बाकी कुठल्या प्रकारचं काहीही दिलेलं नाही. आणि नोजल 3 नोजलना आपला फवारा चालू आहे आणि चार्जिंग पंप आहे 15 लिटर पाण्याचा. तर अशा प्रकारे आपण इथं व्यवस्थापन केलेलं आहे आणि व्हरायटी पण इथं जबरदस्त निवडली आपण, बलदेव 47 सुपर. थोडीशी ओल आहे जे जमिनीमध्ये, ओल झाल्यानंतर आपण इथं ओलीमुळं तणनाशकसुद्धा किंवा ड्रिचिंगसुद्धा करू शकतो, परंतु फुलावर अजून काय आलं नाही, त्यामुळं गवत जर झालं असेल तर तणनाशक फवारता येते, पण गरज पडत नाही, कारण तणमुक्त ठेवलं आहे आपण. कारण आपण सुरुवातीला तणनाशक टाकलं म्हणजे नंतर आपण याच्यावर निंदन वगैरे केलं, डवरणी केली, त्यामुळं तणमुक्त शेत आहे.
उजव्या बाजूला आपण 3 ओळी घेतल्या, 3 लाईन सोयाबीनच्या, डाव्या साईडला 2 लाईन घेतल्या. अशा प्रकारे आपण इथं फवारा देणं चालू आहे.